Welcome to Kittys Micro Solutions, your trusted partner for innovative web and software development.
Start your own reseller business with Kittys Micro Solutions. Without money investment, only marketing skills investment.
नमस्कार. आज आपण एका अम, वेगळ्या संधीबद्दल बोलणार आहोत.
हो.
किट्टीज मायक्रो सोल्युशन्स नावाची कंपनी आहे आणि त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी एक म्हणजे खास कार्यक्रम आहे असं दिसतंय.
हो. अच्छा.
त्यांच्या वेबसाईटवर जी माहिती आहे त्यानुसार ते सॉफ्टवेअर विकायला भागीदार शोधत आहेत, विशेषतः दक्षिण आशियात.
हं, इंटरेस्टिंग.
हो, आपल्याकडे आहे त्यांची वेबसाईट आणि पुनर्विक्रेता कार्यक्रमाची माहिती.
ओके.
यात विशेष काय माहिती आहे? शून्य गुंतवणुकीत सुरुवात करण्याची संधी.
हं.
झिरो इन्व्हेस्टमेंट असं म्हटलंय.
अरे वा, हे तर महत्वाचं आहे.
आणि सोबतच ते ज्या देशांमध्ये काम करतात ना, तिथल्या टॅक्स स्ट्रक्चरची म्हणजे कर प्रणालीची एक यादी पण दिली आहे त्यांनी.
बरं, म्हणजे दोन्ही गोष्टी जोडलेल्या आहेत.
अगदी. तर आज आपलं काम आहे या संधीचं विश्लेषण करणं. ही शून्य गुंतवणुकीची भागीदारी नक्की काय आहे
हो, कोण करू शकतं हे?
आणि या सगळ्याचा त्या त्या देशांमधल्या करांच्या म्हणजे त्या जंजाळाशी काय संबंध आहे, हे समजून घेऊया.
बरोबर.
ज्यांना अकाउंटिंग सॉफ्टवेअरमध्ये किंवा त्या संबंधित व्यवसायात रस असेल त्यांच्यासाठी हे नक्कीच ऐकण्यासारखे आहे.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. किट्टीज मायक्रो सोल्युशन्सचा हा कार्यक्रम काय आहे नक्की?
ठीक आहे.
त्यांच्या माहितीनुसार ही एक कस्टम सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनी आहे.
हं.
त्यांचं मुख्य काम आहे व्हॅट आणि जी एस टीवर आधारित ई आर पी सॉफ्टवेअर बनवणं, म्हणजे व्यवसायासाठी लागणारा अकाउंटिंग सॉफ्टवेअर.
अच्छा, जे सध्या खूप गरजेचं आहे अनेक व्यवसायांसाठी.
बरोबर. आणि ते आता एक पुनर्विक्रेता, चॅनल पार्टनर किंवा फ्रँचायझी कार्यक्रम चालवत आहेत.
ओके.
म्हणजे कुणीही त्यांच्यासोबत जोडून त्यांच्या भागात हे सॉफ्टवेअर विकू शकतं.
हं.
यातली सगळ्यात लक्षवेधी गोष्ट म्हणजे ते म्हणतात की सुरुवात करायला शून्य गुंतवणूक लागते, झिरो इन्व्हेस्टमेंट.
हो, हे परत आलं. हे कसं शक्य आहे?
तेच सर. आणि दुसरी गोष्ट, यासाठी तुम्हाला कोडिंग किंवा फारसं तांत्रिक ज्ञान नकोय.
अच्छा, मग करायचं काय आहे भागीदाराने?
हे ऐकायला तर खूपच सोपं वाटते.
हो ना, म्हणजे मॉडेल खरंच सरळ दिसतंय. यामागे कल्पना अशी आहे की कंपनी तांत्रिक बाजू पूर्णपणे सांभाळते.
सगळी म्हणजे सॉफ्टवेअर बनवणं?
हो, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, ते ग्राहकाच्या गरजेनुसार बदलणं म्हणजे कस्टमायझेशन, इन्स्टॉलेशन, लोकांना ते वापरायला शिकवणं म्हणजे ट्रेनिंग.
ओके. आणि नंतरचा सपोर्ट.
हो, आणि नंतर लागणारा टेक्निकल सपोर्ट, हे सगळं कंपनी करेल.
बरं, मग भागीदाराचं काम काय? एवढं सगळं कंपनी करत असेल तर?
भागीदाराचं काम आहे फक्त संभाव्य ग्राहक शोधणं, लीड जनरेशन ज्याला म्हणतात ते.
म्हणजे कोण हे सॉफ्टवेअर घेऊ शकेल अशा व्यक्ती किंवा कंपन्या शोधायच्या.
अगदी. त्यांच्या गरजा काय आहेत हे समजून घ्यायचं आणि मग ज्या चांगल्या लीड्स वाटतील, म्हणजे क्वालिफाईड लीड्स, त्यांची माहिती कंपनीला द्यायची.
हम्म अच्छा.
यासाठी जर थोडं अकाउंटिंगचं ज्ञान असेल किंवा विक्रीचा म्हणजे मार्केटिंगचा अनुभव असेल तर फायदा होईल नक्कीच.
म्हणजे थोडक्यात असं की ज्यांच्याकडे स्थानिक मार्केटची ओळख आहे, ग्राहक मिळवण्याची क्षमता आहे, पण स्वतः सॉफ्टवेअर बनवणं किंवा ते सगळं मॅनेज करणं जमत नाहीये, त्यांच्यासाठी ही संधी आहे.
बरोबर. अगदी. कंपनी तांत्रिक भार उचलते आणि भागीदार स्थानिक पातळीवर विक्री आणि ग्राहक संबंधांवर लक्ष देतो.
हे मॉडेल खरंच इंटरेस्टिंग आहे.
हो, आणि हे विशेषतः अशा देशांमध्ये जास्त चालेल जिथे स्थानिक नियम, कायदे, भाषा या गोष्टी महत्वाच्या आहेत.
जसं की त्यांनी जी लिस्ट दिली आहे देशांची, भारत, पाकिस्तान.
हां. हो, भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, चीन आणि म्यानमार या सगळ्या ठिकाणी व्यवसायाचे आणि करांचे नियम खूप वेगवेगळे आहेत.
म्हणजे एकच सॉफ्टवेअर सगळीकडे नाही चालणार.
नाही, अजिबात नाही. त्यामुळे त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये कस्टमायझेशनची सोय असणं खूप महत्वाचं आहे.
ते काय काय विकतात नक्की? सॉफ्टवेअर तर आहेच.
हो, त्यांच्या यादीनुसार रेडीमेड आणि कस्टमाइज्ड बिझनेस अकाउंटिंग सॉफ्टवेअर आहे.
ओके.
पण सोबत ई कॉमर्स वेबसाईट्स आणि online, offline E R P systems पण आहेत.
म्हणजे लहान मोठ्या सगळ्यांसाठी काहीतरी आहे त्यांच्याकडे.
हो, असं दिसतंय. आणि कोण यात सहभागी होऊ शकतं हे पण त्यांनी स्पष्ट केलंय.
कोण कोण?
अकाउंटिंग व्यावसायिक आहेत, डिजिटल मार्केटर्स आहेत, जे कम्प्युटर हार्डवेअर विकतात ते, दुसरे सॉफ्टवेअर विक्रेते, नवीन स्टार्टअप्स, फ्रीलान्सर्स.
हम्म. म्हणजे बरीच मोठी यादी आहे.
हो, किंवा अगदी असे उद्योजक जे फक्त नफ्यात भागीदारी शोधत आहेत, म्हणजे प्रॉफिट शेअरिंग पार्टनरशिप.
ओके.
हे सगळे येऊ शकतात. मुख्य अट एकच दिसतेय की ग्राहक आणण्याची क्षमता असावी.
आणि फायदे काय? कमिशन वगैरे?
हो, ते म्हणतात की प्रत्येक विक्रीवर चांगलं कमिशन मिळेल. शिवाय मार्केटिंगसाठीचं साहित्य म्हणजे ब्रोशर वगैरे आणि इतर मदत, पार्टनर सपोर्ट कंपनीकडून मिळेल.
हम्म. बरं.
इथे एक गोष्ट फक्त विचार करण्यासारखी आहे. शून्य गुंतवणूक हे किती शब्दशः घ्यायचं?
हो, म्हणजे काही छुपे खर्च किंवा अटी असू शकतात का?
असू शकतात, अनेकदा असं होतं. हे पडताळून पाहावं लागेल. पण एकंदरीत संकल्पना म्हणून कमी अडथळ्यांचं मॉडेल आहे हे, लो एंट्री बॅरियर. त्यामुळे आकर्षक नक्कीच आहे.
नक्कीच. आणि सामील व्हायची प्रक्रिया, ती पण सोपी दिसते.
काय आहे?
त्यांच्या वेबसाईटवर एक नोंदणी फॉर्म आहे, तो भरायचा, मग त्यांची टीम संपर्क साधेल.
ओके.
त्यांनी संपर्क क्रमांक पण दिले आहेत, plus nine one nine three four seven three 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 one आणि दुसरा plus nine one nine one one eight three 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 one. Email I D पण आहे, info at kitty S M S dot com.
बरं.
आणि अधिक माहितीसाठी किटी मायक्रो सोल्युशन्स नावाचं यूट्यूब चॅनल पण आहे म्हणे.
अच्छा, म्हणजे माहिती मिळवण्यासाठी बरेच मार्ग आहेत.
हो. आता आपण याच्या दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे येऊया, कर प्रणाली, टॅक्स स्ट्रक्चर्स.
हो, हे महत्वाचं आहे, कारण सॉफ्टवेअरच अकाउंटिंग आणि टॅक्ससाठी आहे.
बरोबर. किटीज कंपनीने त्यांच्या वेबसाईटवर स्पष्ट म्हटलंय की ते सॉफ्टवेअरला त्या त्या देशाच्या कर रचनेनुसार बदलून देतात.
हम्म "We customize a software as below taxes" असं लिहिलंय.
हम्म.
याचा अर्थ त्या देशांमधल्या करांची माहिती असणं त्यांच्यासाठी आणि त्यांच्या भागीदारांसाठी खूप गरजेचं आहे.
अगदी, कारण अकाउंटिंग सॉफ्टवेअरचा मुख्य उद्देशच अनेकदा टॅक्स कंप्लायन्स असतो, म्हणजे कर नियमांचं पालन करणं.
हं. बरोबर.
मग या प्रदेशातल्या करांमध्ये काय साम्य आहे किंवा काय मोठे फरक आहेत ज्यांच्यामुळे सॉफ्टवेअरला बदलावं लागत असेल?
हो, त्यांनी जी आठ देशांची यादी दिली आहे, भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, चीन, म्यानमार, ती पाहिल्यावर काही गोष्टी स्पष्ट होतात.
काय आहेत त्या?
पहिली म्हणजे जवळजवळ प्रत्येक देशात आयकर आहे, इन्कम टॅक्स.
मग तो व्यक्तीवरचा असो किंवा कंपन्यांवरचा.
हा तर असतोच बहुतेक ठिकाणी.
हो, आणि सीमा शुल्क म्हणजे कस्टम्स ड्युटी हे कर बहुतेक देशांमध्ये आहेतच, हे अपेक्षित पण आहे.
हं.
महसुलाचे मुख्य स्रोत असतात हे.
ठीक आहे, हे झाले समान धागे. पण खरी गंमत किंवा गुंतागुंत कुठे आहे?
खरी विविधता आहे अप्रत्यक्ष करांमध्ये, म्हणजे इनडायरेक्ट टॅक्सेसमध्ये, विशेषतः वस्तू आणि सेवांवरील करांमध्ये.
उदाहरणार्थ?
भारतात बघितलं तर जीएसटी आहे, ज्याने व्हॅट, सर्व्हिस टॅक्स, एक्साईज असे बरेच जुने कर बदलले. ही एक मोठी आणि गुंतागुंतीची प्रणाली आहे.
हो, ती तर आहेच.
पाकिस्तानमध्ये सेल्स टॅक्स आहे, पण तो वस्तूंसाठी वेगळा, सेवांसाठी वेगळा, फेडरल आणि प्रोव्हिन्शियल पातळीवर.
अच्छा.
बांगलादेशात व्हॅट आहे, स्टँडर्ड रेट पंधरा टक्के आहे, पण सोबत चैनीच्या वस्तूंवर सप्लिमेंटरी ड्युटी पण आहे.
ओके.
नेपाळमध्ये पण व्हॅट आहे. चीनमध्ये व्हॅट हा महसुलाचा सगळ्यात मोठा स्रोत आहे. म्यानमारमध्ये कमर्शियल टॅक्स आहे, जो व्हॅटसारखाच आहे, कन्झम्पशन टॅक्स.
म्हणजे जरी संकल्पना वस्तू आणि सेवांवर कर ही असली तरी तरी प्रत्येक देशात त्याचं नाव, नियम, दर, पद्धत सगळं वेगळं आहे.
हो. अगदी बरोबर. आणि इथेच सॉफ्टवेअर कंपन्यांसाठी आव्हान पण आहे आणि संधी पण.
आव्हान कसं?
आव्हान असं की सॉफ्टवेअर वापरणाऱ्या व्यवसायांना या स्थानिक नियमांचा तंतोतंत पालन करावं लागतं. त्यामुळे सॉफ्टवेअर पुरवणाऱ्या कंपनीला प्रत्येक देशाच्या कायद्यानुसार आपलं प्रॉडक्ट अपडेट ठेवावं लागतं, बदलावं लागतं.
आणि संधी?
संधी अशी की हे इतकं गुंतागुंतीचं असल्यामुळेच चांगल्या, अपडेटेड आणि स्थानिक नियमांनुसार चालणाऱ्या सॉफ्टवेअरला मागणी आहे. किटीज कंपनी हेच कस्टमायझेशन करत असल्याचं सांगतेय.
बरोबर. या व्यतिरिक्त अजून काही वेगळे किंवा खास कर दिसले का यादीत?
हो, काही आहेत जे त्या त्या देशाची खासियत दाखवतात. जसे की भूतानमध्ये पर्यटकांकडून सस्टेनेबल डेव्हलपमेंट फी म्हणजे एस डी एफ घेतात.
अच्छा, हे ऐकलंय.
हो, हा त्यांच्या इकॉनॉमी आणि एन्व्हायरमेंट पॉलिसीचा भाग आहे. चीनमध्ये एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन टॅक्स आहे.
प्रदूषणावर नियंत्रण ठेवायला.
बरोबर.
पाकिस्तानमध्ये withholding tax W H T ही एक मोठी सिस्टम आहे, म्हणजे पेमेंट करतानाच टॅक्स कापून घेणं.
हम्म.
अफगाणिस्तानमध्ये वस्तू आणि सेवांवरील कर कमी आहेत, पण अनौपचारिक शुल्कांचा उल्लेख आहे, जी तिथली परिस्थिती दाखवते.
आणि मालमत्तेशी संबंधित कर पण दिसतात, प्रॉपर्टी टॅक्स वगैरे.
हो, अनेक ठिकाणी आहेत. Property tax, capital gains tax म्हणजे मालमत्ता विकल्यावरच्या नफ्यावरचा कर, स्टॅम्प ड्युटी म्हणजे व्यवहारांवर लागणारा कर, हे पण आहेत.
हो.
चीनमध्ये लँड ॲप्रिसिएशन टॅक्स आहे.
अच्छा.
भूतानमध्ये ग्रामीण कर आहेत, जमीन, घर, गुरं यावर. म्यानमारमध्ये नैसर्गिक संसाधनांवर, तेल, वायू, खनिज, लाकूड यावर वेगळे कर आहेत.
बापरे, म्हणजे करांची ही दुनिया खरंच खूप वैविध्यपूर्ण आहे या प्रदेशात.
हो ना.
याचा अर्थ किट्टीजसारख्या कंपनीला फक्त सॉफ्टवेअर नाही, तर त्या त्या देशातल्या कायदेशीर बदलांवर पण सतत लक्ष ठेवावं लागत असणार.
नक्कीच. आणि इथे पुन्हा सांगायला हवंय की आपण ही जी चर्चा करतोय ती फक्त दिलेल्या नावांच्या यादीवर आधारित आहे.
हो, खोलातले तपशील नाहीयेत यात.
नाही, यात दर काय आहेत, ते कसे मोजायचे, कुठे सूट मिळते, नियम किती किचकट आहेत, हे सगळं नाहीये. प्रत्यक्ष काम करताना याचा खूप सखोल अभ्यास लागतो.
पण यादीतून एक गोष्ट स्पष्ट होते की नाही?
कोणती?
की या प्रदेशात व्यवसाय करणाऱ्यांसाठी टॅक्स कंप्लायन्स हे एक मोठं काम आहे.
अगदी.
आणि त्यासाठी चांगल्या स्थानिक नियमांनुसार चालणाऱ्या सॉफ्टवेअरची गरज आहे.
म्हणूनच किटीजने जे मॉडेल निवडलंय, तांत्रिक बाजू स्वतः सांभाळून स्थानिक भागीदारांना विक्रीसाठी नेमणं, ते या गुंतागुंतीच्या वातावरणात योग्य वाटतं.
हो, ते लॉजिकल वाटतं.
आता थोडं त्यांच्या कंपनीच्या तत्वज्ञानाबद्दल बोलूया. वेबसाईटवर काय म्हटलंय त्यांनी?
काय म्हणतात ते?
ते म्हणतायत की ग्राहक आणि टीम सदस्य दोघांच्याही यशाला ते महत्त्व देतात.
हम्म.
हम्म.
सहकार्याने काम करणे म्हणजे कोलॅबोरेशन, सतत नवीन गोष्टी शिकण्याची वृत्ती म्हणजे क्युरिओसिटी, अडचणी सोडवण्याची मानसिकता म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ॲटिट्यूड आणि तंत्रज्ञानाचा स्मार्ट वापर यावर भर आहे असं म्हणतात.
हम्म. ओके. हे वाचायला तर चांगलं वाटतं, जर कंपनी खरोखर या मूल्यांप्रमाणे चालत असेल तर.
तर
तर त्याचा थेट परिणाम त्यांच्या पार्टनर प्रोग्रॅमवर व्हायला हवा.
कसा?
म्हणजे बघा, जर ते खरंच सहकार्याला आणि टीमच्या यशाला महत्त्व देत असतील, तर त्यांनी त्यांच्या पार्टनर्सना फक्त माल विका असं न सांगता त्यांना यशस्वी व्हायला मदत करायला हवी.
म्हणजे ट्रेनिंग, चांगला सपोर्ट.
हो, चांगलं ट्रेनिंग, वेळेवर टेक्निकल सपोर्ट, कमिशन वेळेवर मिळणं, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात.
म्हणजे हे तत्वज्ञान जर कृतीत उतरत असेल तर भागीदारांसाठी ते एक चांगलं वातावरण तयार करू शकतं.
नक्कीच. शून्य गुंतवणूक सोबत जर असा सपोर्ट मिळाला तर ते खरंच आकर्षक ठरू शकतं.
नाहीतर काय होतं?
नाहीतर अनेकदा अशा पार्टनरशिपमध्ये सुरुवातीला गोष्टी चांगल्या वाटतात, पण नंतर सपोर्ट मिळत नाही किंवा छुपे खर्च येतात आणि मग भागीदार नाराज होतात.
हो, हे खरंय. त्यामुळे कंपनीचं तत्वज्ञान आणि त्यांची प्रत्यक्ष कृती यातला समन्वय महत्वाचा आहे.
अगदी.
बरोबर.
तर आजच्या या चर्चेतून आपण काय काय महत्त्वाचं पाहिलं याचा एकदा आढावा घेऊया.
हो.
एक म्हणजे किट्टीज मायक्रो सोल्युशन्सने दक्षिण आशियातल्या आठ देशांमध्ये भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, चीन, Myanmar accounting E R P software विकायला एक संधी आणली आहे.
हो, आणि त्यातली मुख्य गोष्ट म्हणजे कमीत कमी किंवा शून्य गुंतवणुकीत आणि तांत्रिक ज्ञान नसताना सहभागी होता येतं.
कारण डेव्हलपमेंट, इन्स्टॉलेशन, सपोर्ट सगळं कंपनी बघणार आहे.
बरोबर. भागीदाराला फक्त ग्राहक शोधायचेत, लीड जनरेशन करायचंय.
हम्म आणि दुसरं महत्त्वाचं काय पाहिलं आपण?
दुसरा म्हणजे आपण या प्रदेशातल्या कर प्रणालीतली विविधता पाहिली. जरी आयकर आणि कस्टम्स ड्युटी सगळीकडे असले तरी.
तरी जी एस टी, व्हॅट आणि इतर करांमध्ये मोठे फरक आहेत.
हो, जसं भूतानचा एस डी एफ किंवा चीनचा पर्यावरण कर. ही विविधताच व्यवसायांसाठी टॅक्स कंप्लायन्सचं आव्हान वाढवते.
आणि त्यामुळेच किटीसारख्या कंपन्यांना त्यांच्या कस्टमायझेबल सॉफ्टवेअरसाठी मार्केट मिळतं.
अगदी. त्यांच्या दिलेल्या यादीतून या विविधतेची कल्पना आली, जरी सखोल तपशील नसला तरी.
आणि तिसरा मुद्दा म्हणजे कंपनीचं तत्वज्ञान. ते जर त्यांच्या कृतीत उतरत असेल तर भागीदारांसाठी ते आश्वासक ठरू शकतं.
हो.
आता जाता जाता एक विचार करण्यासाठी मुद्दा.
काय?
आपण पाहिलं की किट्टीज मायक्रो सोल्युशन्स काय करतंय. स्थानिक भागीदारांचं मार्केट नॉलेज आणि स्वतःचं सेंट्रल टेक्निकल एक्सपर्टाईज एकत्र आणून व्यवसाय करतंय.
हो, विशेषतः अशा क्षेत्रात जिथे स्थानिक नियमांचं पालन महत्वाचं आहे, जसं की टॅक्स.
बरोबर. तर विचार करा, अशी आणखी कोणती क्षेत्र असू शकतील जिथे स्थानिक गरजा वेगळ्या आहेत, पण त्या पूर्ण करण्यासाठी लागणारं कौशल्य किंवा तंत्रज्ञान हे केंद्रीकृत असू शकतं?
हम्म, चांगला प्रश्न आहे.
आणि मग या दोन्हींचा संगम साधून अशाच कमी गुंतवणुकीच्या किंवा शून्य गुंतवणुकीच्या भागीदारीच्या संधी निर्माण करता येतील का?
म्हणजे टेक्नॉलॉजी वापरून स्थानिक गरजा पूर्ण करणारे नवीन बिझनेस मॉडेल्स.
हो, असे कोणते मॉडेल्स उभे राहू शकतात याचा विचार करायला नक्कीच वाव आहे.
We need to streamline our workflow to meet the new deadlines.
Thank you for watching this video. Please like, share, follow and subscribe.